कॉन्स्टिट्युशनल प्रोव्हिजन्सचा जर पॉवर असली तर मिसयूज कसा करता येतो हे भारतात पहिल्यांदा आपल्याला शिकायला मिळालं की मिसयूजही होऊ शकतो, गव्हर्नरच्या पॉवरचा मिसयूजही होऊ शकतो.
हम्म.
आता ते 100 कोटीचा अमाऊंट किती बरोबर किती चूक व्ह्युअर्सला माहिती, परंतु त्याच पैशात मग दोन्ही इलेक्शन कव्हर होते.
बघायला भेटेल. हां, म्हणजे 100 कोटीमध्ये दोन्ही इलेक्शन, म्हणजे एकाच वेळेस.
म्हणजे जर तेवढा ते 100 कोटी असतील नसतील आपल्याला नाही माहिती, समजा 100 रुपये कोणी खर्च करायचे असतील तर 100 रुपये आधी लोकसभेला खर्च करायचे तर नंतर विधानसभेला, म्हणजे ऍक्च्युली 200 रुपये खर्च होत आहेत.
हम्म.
One Nation One Election झालं 100 रुपये दोन्ही काम होऊ शकतात.
मी आपल्या सर्वांचा मित्र अक्षयराज ताटे. देशभरात चर्चा आहे One Nation One Election. खरं तर ही एक देश एक निवडणूक ही प्रक्रिया सध्या देशात चालू आहे. याबद्दलच आपल्यासोबत मार्गदर्शन करण्यासाठी, माहिती देण्यासाठी आहेत मधुर सर. त्यांच्याकडनं आपण जाणून घेणार आहोत की एक देश एक निवडणूक फायद्याची ठरणार आहे की तोट्याची, म्हणजे याचा देशभरातल्या तरुणांना असेल, नागरिकांना फायदा होईल की तोटा होईल, काय असेल जाणून घेऊयात. नमस्कार सर, का सांगाल की सध्या देशभरात चर्चा आहे One Nation One इलेक्शनची, तर काय आहे ही प्रक्रिया आणि One Nation One Election कशा पद्धतीने काम करणार?
नमस्कार. येस, बरोबर. आता आपल्या सगळ्या व्ह्युअर्सना ऑलरेडी बघितलंच असेल, ज्वलंत चर्चा आहे, पार्लमेंटमध्ये डिस्कशन सुरू आहे One Nation One Election या कॉन्सेप्टवरती.
हम्म.
आणि आजचं नाहीये, ॲक्च्युली 2019ला जेव्हा गव्हर्नमेंट BJP NDA government चालली होती तेव्हाच आपले ऑनरेबल प्राईम मिनिस्टरने सांगितलं होतं की माझ्या डोक्यात ही संकल्पना आहे. तर आता त्यांनी ती आपण असं म्हणूयात की ॲक्शनमध्ये आलेत.
हम्म. बरोबर.
तर पहिला मुद्दा हा आहे की One Nation One Election ही काही नवी संकल्पना आहे का भारतासाठी? तर नाही.
हम्म.
ऑफकोर्स आपले जे व्ह्युअर्स आहेत त्यांच्यासाठी नवी संकल्पना आहे, कारण की आपल्या व्ह्युअर्सपैकी खूप कमी असे व्ह्युअर्स असतील की जे 1969च्या आधी ॲडल्ट होते, हा मेजर होते.
अच्छा.
मी 1969 का म्हणतोय, कारण की 1951 ते 1969 पर्यंत भारतामध्ये One Nation One इलेक्शनच असायचं.
हां.
पण आपल्या लोकांना हे माहित नाही, आज तुमच्या माझ्या इच्छा लोकांना हे माहित नाही, कारण आपण तेव्हा मतदार नव्हतो.
बरोबर.
जर तुमच्या आजी आजोबांना विचारलं तर कदाचित ते सांगू शकतील की हो आम्ही विधानसभा आणि लोकसभेला सोबत मत द्यायचो. कारण साधं सरळ लॉजिक आहे. 1950ला भारतानं संविधान वापरायला सुरुवात केली, 47ला आपण स्वतंत्र झालो, 50ला संविधान अप्लाय केलं. संविधान अप्लाय केल्यानंतर आपण इलेक्शन्स लावले.
बरोबर.
इलेक्शन जेव्हा लावले तेव्हा लोकसभा आणि विधानसभा सोबत लागले, कारण पहिले इलेक्शन होतं ना.
बरोबर.
मग तेव्हा आपण थोडीच असं म्हटलं की आधी लोकसभेची करून घेऊ मग विधानसभा, नाही, सगळे सोबत लागले.
हम्म.
जेव्हा सगळे इलेक्शन सोबत लागतील, कॉन्स्टिट्युशनली प्रत्येकाला 5 वर्षाची टर्म आहे, लोकसभेची 5 वर्षाची टर्म आहे, विधानसभेची 5 वर्षाची टर्म आहे.
बरोबर.
51ची इलेक्शन 56 मध्ये टर्म संपली, 56ची इलेक्शन पुढे टर्म संपली. सो बेसिकली 69 पर्यंत असंच चालू होतं.
हम्म.
69ला कसं झालं की 67ला असं झालंय की JP Narayan वगैरे ते स्ट्रगल केले, सगळे सोशलिस्ट पार्टीज एकत्र आल्या, अँटी इन्कम्बन्सी काँग्रेसच्या अगेन्स्ट गेले आणि देशामध्ये काँग्रेस गव्हर्नमेंटलाच तुम्ही का मत देताय वगैरे हे सगळं मतदारांना सांगून वगैरे हे प्रकार करून 67 मध्ये वेगवेगळ्या विधानसभांमध्ये नॉन काँग्रेस गव्हर्नमेंट्स म्हणाले.
हम्म. हम्म.
कारण तोपर्यंत परिस्थिती अशी होती की सेंटरला काँग्रेस, खाली काँग्रेस, सगळीकडे काँग्रेस होता, परंतु नॉन काँग्रेस गव्हर्नमेंट झाले.
बरोबर. हम्म.
मग कॉन्स्टिट्युशनल प्रोव्हिजन्सचा जर पॉवर असली तर मिसयूज कसा करता येतो हे भारतात पहिल्यांदा आपल्याला शिकायला मिळालं की मिसयूजही होऊ शकतो, गव्हर्नरच्या पॉवरचा मिसयूजही होऊ शकतो.
हम्म. हम्म.
हे पहिल्यांदा शिकायला मिळालं, कारण की 1969ला अर्ली डिझॉल्व्ह केले गेले.
हम्म.
कितीतरी स्टेट गव्हर्नमेंट्स असे होते, 17 ते 18 स्टेट गव्हर्नमेंट्स असतील की ज्यांचं कारण नसताना डिझॉल्युशन झाले. अतिशय आपण त्याला ब्लॅक हिस्ट्री म्हणतो इंडियाची.
हम्म.
पॉलिटिकल will ही जर चुकीची असली तर काय काय दुरुपयोग करता येतो.
हम्म.
जे माननीय डॉक्टर आंबेडकरांनी बनवलेलं कॉन्स्टिट्यूशनचा किती चुकीचाही वापर करता येऊ शकतो जर तुमची पॉलिटिकल will आणि डोकं हे जर तुम्ही वापरलं तर. हे आपल्याला दिसलं, अर्ली डिझोल्युशन झाले म्हणून हे सिस्टम हुकली, ती तो मिसमॅच झालं आणि तिथून पुढे स्टेट गव्हर्नमेंट वेगळे आणि लोकसभा वेगळ्या व्हायला लागल्या.
हम्म. हम्म. हम्म.
आधी तर वन नेशन वन इलेक्शनच होतं, सो नवीन नाहीये.
म्हणजे बरोबर. त्याच्यानंतर रिजनल पार्टीज वाढल्या, म्हणजे की शिवसेनेचा उदय झाला, राष्ट्रवादी आली, बऱ्याच गोष्टी घडल्या.
राईट, बरोबर, राईट.
तो एक कन्सेप्ट असू शकतो त्यामागचा. आणि जसं तुम्ही आत्ता बोललात की एखाद्या पॉलिटिकल पार्टीचा मिसयूज म्हणजे राज्यपाल, समजा माझं जर का गव्हर्नमेंट राज्यात आलं नाही तर मी राज्यपाल माझा आहे, राज्यपालाला सांगून मी ते पाडलंय, मग हे चुकीचं आहे असंही वाटतं.
100% येस. त्याच्यावरती मला तर असं वाटतं की जर आपले व्ह्युअर्स इंटरेस्टेड असतील तर रिजनल पार्टीजचा उदय आणि अस्त अस्त झालाय का हा प्रश्न आहे, परंतु आपण डिस्कस नक्कीच करू शकतो.
हम्म हम्म.
राज्यपालाच्या पॉवरचा यूज अँड मिसयूज ह्या ज्या टेक्निकल कन्सर्न्स आहेत, कारण खूप वेळाला ऐकायला मिळत आहे आणि तुम्ही खूप इझिली बोललात की राज्यपाल माझं तर मी इझिली गव्हर्नमेंट सस्पेंड करू शकतो का, तर हा आज व्ह्युअरचा पण मत आहे.
बरोबर आहे. हम्म.
तर जर व्ह्युअरची इच्छा असेल कमेंट करावा, मला असं वाटतं स्पेशल व्हिडिओ बनवू आपण त्याच्यावरती.
राज्यपालाचा जो दुरुपयोग आहे तो महाराष्ट्रात जास्त बघायला भेटला आणि ते आपल्याला सर्वांना खूप चर्चेत होता, तर ते आहे.
ॲटलिस्ट लास्ट टाइम खूप गाजला ते. येस
आणि वन नेशन वन इलेक्शनचं आता सध्या चर्चा चालू आहे आणि आपला मुद्दा आजचा तोच आहे, तर काय फायदा आहे?
येस येस, फायदे आहेत. येस, फायदे. त्यामध्ये सगळ्यात मोठा फायदा हा आहे की फंडिंग जी आहे ती खूप वाचेल, एक्सपेंडिचर खूप वाचेल.
हम्म. हम्म.
कारण मुद्दा काय आहे की आता सेम पार्टी आहे, बीजेपी किंवा कुठलीही नॅशनल पार्टी, बीजेपी, काँग्रेस, कुठलीही नॅशनल पार्टी तुम्ही घ्या, एका पर्टिक्युलर पॉईंट ऑफ टाइमला समजा 2024ला हे लोकसभेचे इलेक्शन लागले, पूर्ण देशातले बीजेपीचे जो पैसा असेल, पूर्ण देशातले बीजेपीचे कार्यकर्ते असतील, तो लोकसभेच्या इलेक्शनसाठी काम करताय, तिथे पैसा खर्च होतोय, व्हॉटेव्हर.
हम्म. बरोबर.
त्याच्यानंतर असं झालं की 2025 मध्ये समजा आपण असं गृहीत धरू की कर्नाटक, तामिळनाडू, महाराष्ट्र, राजस्थान या चार राज्यांमध्ये 2025 विधानसभेचे इलेक्शन लागले.
हम्म.
आता त्याच बीजेपीचे इव्हन सेंट्रल लिडरशिप पासून ते लोकल पर्यंतचे सगळे कार्यकर्ते, पुन्हा पूर्ण देशातले कार्यकर्ते या चार स्टेट्समध्ये काम करतात, हे सगळे कुठे चालू, तिथे परत पैसा सेम खर्च होतोय.
बरोबर.
बरं, हा फक्त पार्टीचा खर्च होतोय का? नो, हा गव्हर्नमेंटचा खर्च होतोय.
हम्म.
कसा? तेच शिक्षक, तेच बँकेतले कर्मचारी, तेच पोलीस की जे लोकसभेच्या इलेक्शनच्या कामासाठी होते, ते नंतर तुम्ही विधानसभेच्या इलेक्शनच्या कामासाठी लावताय.
बरोबर.
त्यांना त्यांच्या कामाधंदे सोडून इथे येत आहे. आज तुम्ही इलेक्शन लावल्यानंतर जेवढा एक महिना मॉडेल कोड ऑफ कंडक्ट असतो, आचारसंहिता असते, त्यावेळेस एखादी केस लॉन्च करायला पोलीस स्टेशनमध्ये जा, तुम्हाला 2 पोलीस दिसतात तिथे फक्त. ते तरी काय करणार बिचारे?
बरोबर.
ते म्हणतात साहेब सगळे ड्युटीला गेले.
हम्म.
तुम्ही शाळेमध्ये जा, पोरांना काहीतरी एक शिक्षक सगळे वर्ग हँडल करतोय बिचारा, का?
हम्म.
कारण की ते सगळे इलेक्शन ड्युटीला गेले. मग हे कमी होईल, ह्यांच्यावर एक्सपेंडिचर, कारण यांना प्रत्येक वेळेस तुम्हाला वेगळे भत्ते द्यायचे, प्रत्येक वेळेस वेगळा पगार द्यायचा, इलेक्शन ड्युटीचे वेगळे पैसे पण मिळतात, खूप कमी असतात पण मिळतात.
बरोबर. हम्म.
हे सगळा पैसा वाचेल, गव्हर्नमेंटचा सिस्टमचा जो एक्सपेंडिचर आहे तो वाचेल, इलेक्शन कमिशनचा जो एक्सपेंडिचर आहे खूप मोठा एक्सपेंडिचर आहे, खूप मोठी ऑक्युपन्सी ती वाचेल.
हम्म.
तर फंडिंग, इकॉनॉमी आणि स्विफ्टनेस ह्या बाबतीत खूप फरक पडेल, खूप फायदा पण होईल.
हम्म.
कारण जे काय व्हायचं ते जेवढा धिंगाणा व्हायचा तो एकाच वेळेस होईल.
नक्कीच. आता जसं या विधानसभेला आपण बघितलं, एका मतदारसंघामध्ये 100 कोटीच्या आसपास खर्च झालेला आहे, तर हा पैसा वाचेल आणि तो तरुणांसाठी एकाच वेळेस बघायला भेटेल.
हा, मे बी आता ते 100 कोटीचा अमाऊंट किती बरोबर किती चूक व्ह्युअर्सला माहिती, परंतु त्याच पैशात मग दोन्ही इलेक्शन कव्हर होते.
हा, म्हणजे 100 कोटीमध्ये दोन्ही इलेक्शन एकाच वेळेस.
म्हणजे जर तेवढा ते 100 कोटी असतील नसतील आपल्याला नाही माहिती, समजा 100 रुपये कोणी खर्च करायचे असतील तर 100 रुपये आधी लोकसभेलाही खर्च करायचे, तर नंतर विधानसभेला, म्हणजे ऍक्च्युली 200 रुपये खर्च होत आहेत.
हम्म.
वन नेशन इलेक्शन झालं 100 रुपये दोन्ही काम होऊ शकतात.
अरे यार, लोकांचं नुकसान होईल अशा <laughs> खूप मोठी गोष्ट आहे ती. ठीक आहे, हे नुकसान आहे, पण त्याचबरोबर वन नेशन वन इलेक्शनमध्ये जसं लोकांचं नुकसान आहे आता आपण बोललो, त्याच पद्धतीने रिजनल पार्टींचंही नुकसान होण्याची शक्यता नाकारता येत नाही. कारण की मी जर का समजा लोकसभेला जर मोदीकडे बघून भाजपला मतदान करतोय, तर खाली सुद्धा रिजनल पार्टीला बीजेपीच्याच उमेदवाराला मतदान करेल, ज्यामुळे मग शिवसेना राष्ट्रवादीचं खूप मोठं नुकसान होईल असं वाटत नाही का?
शक्यता नाकारता येत नाही, कारण एक सामान्य मतदार जेव्हा वोट करण्यासाठी जातो तेव्हा तो तुम्ही म्हणता तसे कॉमन लॉजिक लावू शकतो की जर वरती या पार्टीला आपण सपोर्ट करतोय तर खाली पण करायला काय हरकत आहे.
हम्म.
पण इथे मॅटर काय करतंय, इथे मॅटर हे करतंय की तुमची रिजनल पार्टी ही तुमच्या स्टेटमध्ये ग्रासरूट लेवलला किती पक्की धरून आहे.
हम्म. हम्म.
हे उदाहरण तुम्ही महाराष्ट्रासाठी कदाचित घेऊ शकता की मी गेल्यानंतर दोन्हीकडे बीजेपीला किंवा मी गेल्यानंतर दोन्हीकडे काँग्रेसला मतदान टाकून देईल, मग मी शिवसेना किंवा राष्ट्रवादीचा विचार नाही करणार. परंतु हेच लॉजिक तुम्ही साऊथ इंडियामध्ये नाही वापरणार.
हम्म.
तिथली रिजनल पार्टीचा होल्ड एवढा आहे की तिथे तुम्ही बीजेपी काँग्रेसचं नाव घ्या नका घेऊ तुमचा प्रश्न आहे, परंतु तिथे तुम्हाला त्या रिजनल पार्टीला धरूनच चालावं लागणार.
बरोबर.
हेच मुद्दा तुम्ही वेस्ट बेंगॉलमध्ये नाही घेऊ शकत. हाच मी तर म्हणतो इव्हन युपीमध्ये आज परिस्थिती परत ती आली की रिजनल पार्टी परत स्ट्रॉंग होतीये, बिहारमध्ये परत स्ट्रॉंग होतीये. सो त्याच्यामुळे येस, महाराष्ट्रासारख्या प्रोग्रेसिव्ह स्टेटमध्ये कदाचित थोडाफार फरक पडू शकतो रिजनल पार्टीला थोडंसं. मग मला असं वाटतं की असं पॉझिटिव्हली का नको घ्यायला की रिजनल पार्टीज नाही तेवढं ताकदवर काम करावं की त्यांचा होल्ड जायला नाही पाहिजे, कुठेतरी ते कमी पडत असतील कदाचित, तेव्हा माझ्या मनात विचारेल की मग मी नॅशनल पार्टीलाच मत देतो.
हम्म. बरोबर.
तर असंही होऊ शकतं की रिजनल पार्टीज परत एकदा झोपेतून जागा होतील आणि परत एकदा ज्या माणसासाठी काम करण्यासाठी म्हणून त्या स्थापन झालेल्या होत्या, रिजनल पार्टी कधी देशात सत्ता आणण्यासाठी स्थापन झालेल्या नव्हत्या, रिजनल पार्टी महाराष्ट्रातल्या मराठी माणसासाठी स्थापन झालेल्या होत्या.
हम्म.
कदाचित पुन्हा एकदा महाराष्ट्रातल्या मराठी माणसाकडे त्या परत येतील, पुन्हा त्या शेतकऱ्याकडे परत तरी येतील.
हम्म.
कमी कमी हा तर फायदा होईल सामान्य माणसाचा की रिजनल पार्टीज परत आपल्याकडे येतील बाबा की साहेब विसरलो होतो आम्ही तुम्हाला, पुन्हा आता परत येतोय.
हा हा, म्हणजे कुठेतरी हे काम तरी करतील असं म्हणणं आहे.
हा, नाहीतर मग असतं होईल, जो काम नाही करणार त्याचा असतं होईल, फॅक्ट आहे.
हम्म. ते तर आहेच. पण आता सध्या याची परिस्थिती काय चालू आहे? म्हणजे आता समजा One Nation One Election केंद्रात मंजूर झाले, म्हणजे लोकसभेत मंजूर झाले, राज्यसभेत मंजूर होईल का? की कारण की आता राज्यसभेमध्ये त्यांचा होल्ड खूप कमी आहे. म्हणजे जर बघितलं आपण NDAचा होल्ड कमी आहे राज्यसभेमध्ये आणि रिजनल पार्टी पण त्यांना सपोर्ट करेल का, हा महत्त्वाचा मुद्दा.
या बरोबर. आता ह्याच्यामध्ये मुद्दा परत हा येतो की पहिली गोष्ट रिजनल पार्टीचं स्वतःचं भवितव्य काय दिसतंय, त्यांच्या स्वतःचा कॉन्फिडन्स किती आहे, ह्यावरनं ते किती सपोर्ट करायचा ह्या पॉलिसीला हे ठरवतील, नंबर एक.
हम्म. हम्म.
नंबर दोन, ह्याच्यात ते ड्रॉबॅक्स म्हणतात, जसं फंडिंग वगैरेचा फायदा झाला, सिस्टमचा फायदा झाला, सगळं बरोबर आहे, किंवा मतदाराचाही फायदा झाला, मतदाराचा ह्या हिशोबाने फायदा झाला की तोही बिझी नाहीये, त्यालाही एकदाच मत द्यायचंय, मोकळं व्हायचंय, ठीक आहे.
हम्म. हम्म. बरोबर.
ह्याच्यात नुकसान आहे की, ह्याच्यात नुकसान हे खूप मोठं हे आहे की जेव्हा तुम्ही One Nation One Election बद्दल बोलताय तेव्हा तुम्हाला याचा अर्थ हा करायचा की सध्या तर मिसमॅच आहे.
हम्म.
सध्या तर असं नाही की ज्या वेळेस लोकसभेची टर्म संपते त्याच वेळेस सगळ्या राज्यांच्या विधानसभांची टर्म संपते. असं आहे की काही वेळेस जर आपण 2024चा हे पकडलं एक बेंचमार्क, 2024ला जर लोकसभेची टर्म संपणार असेल आणि नवीन इलेक्शन घ्यायचे असतील तर काही विधानसभा अशा असतील की त्यांची टर्म आत्ता आत्ता सुरू झाली 1-2 वर्षापूर्वी 2022ला, आणि काही विधानसभा अशा असतील की जी 2023ला टर्म संपणार होती.
हम्म. हम्म.
मग आता ज्यांची 23ला टर्म संपणार होती त्यांना तुम्हाला काय करावं लागणार आहे, एक वर्षाचं एक्सटेन्शन घ्यावं लागणार आहे.
हम्म.
तिथे इलेक्शन घेणं नाही जमणार, कारण इलेक्शन घेतलं तर ते एकच वर्ष नवी विधानसभा असेल, मग तो रिकामा नाही तुमच्यासाठी राजीनामा द्यायला, तर तिथल्याच एक्सटेन्शन घ्यावं लागेल.
बरोबर.
आणि ज्यांची 22ची आहे त्यांना काहीतरी करून विनंती करून त्यांच्याकडून राजीनामे घ्यावे लागतील, कारण कॉन्स्टिट्युशनली तुम्ही अर्ली इमॅच्युअर रिझोल्युशन करू शकत नाही.
हम्म.
तुमच्याकडे कॉन्स्टिट्युशनल मॅन्डेट नाहीये, तुमच्याकडे कॉन्स्टिट्युशनल प्रोव्हिजन नाहीये. सो त्याच्यामुळे तुमच्याकडे एक पॉलिटिकल प्रोव्हिजन आहे. समजुतीनं जर तुम्ही समोरच्या सीएमला कन्व्हिन्स करू शकले की बाबा रे तू राजीनामा दे, म्हणजे आम्ही तुझ्या स्टेटमध्ये इलेक्शन डिक्लेअर करू शकतो, आणि त्या सीएमला राजीनामा दिला ते गव्हर्नमेंट डिझॉल्व्ह होणार आहे.
हम्म.
डिझॉल्व्ह झाल्यानंतर तुम्हाला तेवढे दिवस राष्ट्रपती राजवट लागू ठेवावी लागणार आहे.
हम्म.
आणि त्याच्यानंतर मग हे सिंक्रोनाइज करणं हा एक, म्हणजे मी ड्रॉबॅक नाही म्हणणार, हा एक खूप मोठा टास्क आहे. हे जमेल का हा प्रश्न आहे.
बरोबर आहे. बरोबर. म्हणजे जरी देशात केंद्रात One Nation One Election मंजूर झालं तर सर्व राज्यांना ते मंजूर करून घ्यावे लागेल, त्यांच्याकडनं ते काम करून घ्यावं लागेल.
हा,
हे खूप मोठा गोंधळ आहे, कारण की जर साऊथ इंडियामध्ये जर एखाद्या रिजनल पार्टीचं सत्ता आहे आणि त्याला जर तुम्ही म्हणतायत की 3 वर्षात जाय घरी, तर तो म्हणेल मी कशाला जाऊ, तर तो एक खूप मोठा गोंधळ होईल असं वाटत नाही का?
येस, गोंधळ होईल, पण कसं आहे, जर लॉ पास झाला तर ह्या गोंधळाचं 80% उत्तर मिळालेलं आहे. कारण एकदा लॉ पास झाला की तुम्हाला मग राजीनामा द्यावाच लागेल ठरेल. तर त्याच्यामुळे एक गोष्ट लक्षात घ्यायची की लॉ जरी आज पास झाला तरी आजपासून लागू होणार नाही, कारण लोकसभा पण तर फ्रेशच आहे सध्या, विधानसभा तर एकदमच फ्रेश आहे महाराष्ट्राच्या बाबतीत आपण बोललो तर. तर हे लागू होणार आहे 10 वर्षानंतर, 2034ला लागू होणार आहे. म्हणजे लॉ मध्ये आपण तसं लिहिलेलं आहे, हे लक्षात घ्या सगळ्या व्ह्युअर्सनी. असं नाही की One Nation One Election pass झालं तर लगेच आता निवडणुका लागतील पुन्हा. नो, 2034च्या निवडणुका तशा घेतल्या जातील. मग तोपर्यंत गव्हर्नमेंट काय करणार आहे? तोपर्यंत गव्हर्नमेंट हे सगळं सिंक्रोनाइज करण्यात वेळ घालवेल की आता लोकसभेच्या 2 टर्म्स तोपर्यंत संपणार आहेत, लोकसभेचे टर्म संपून विधानसभेचे कसं मॅच करायचंय, ज्यांच्या टर्म अर्ली संपवायच्या त्यांचे राजीनामे घ्यावे लागतील, पण लॉ पास झाला तर त्यांना द्यावं लागेल, नाहीतर मग तिथे राष्ट्रपती राजवट लावण्याचा लिगल रेमेडी गव्हर्नमेंटकडे असणार आहे. का? कारण की तेव्हा तुम्ही कॉन्स्टिट्यूशनच्या अगेन्स्ट जाणार आहात, तेव्हा लॉ असणार आहे, है की नाही?
बरोबर.
आणि ज्यांच्या टर्म संपल्यात ऑलरेडी त्यांच्यासाठी तुम्ही राष्ट्रपती राजवट ठेवाल तोपर्यंत, जोपर्यंत ती 2034 येत नाही तोपर्यंत.
बरोबर.
सो ती लिगल रेमेडी गव्हर्नमेंटकडे राहणार आहे, पण त्यासाठी लॉ पास करावा लागेल.
बरोबर. आता लॉ पास करण्यासाठी सध्याचं काय परिस्थिती आहे केंद्रामध्ये? आता समजा मंजूर झालंय, राज्यसभेचं आता चालू आहे, होईल का मंजूर?
हा, ये आता लॉ कसा पास व्हायला पाहिजे हा मुद्दा आहे. कॉन्स्टिट्यूशन अमेंडमेंट करायची, संविधानातली दुरुस्ती होणार आहे, है की नाही?
हम्म.
तर संविधानातली दुरुस्ती तुमच्या माझ्यासारख्या सिम्पल मेजॉरिटी होत नाही. संविधानातली दुरुस्ती करण्यासाठी एक स्पेशल कंडिशन आहे, ज्याला आपण स्पेशल मेजॉरिटी म्हणतो. स्पेशल मेजॉरिटी घ्यावी लागते. स्पेशल मेजॉरिटी म्हणजे काय की तुम्ही ज्या हाऊसमध्ये लोकसभा किंवा राज्यसभा दोन्हीकडे तुम्हाला 2/3 मेजॉरिटी घ्यावी लागते, which is huge.
हम्म.
2/3 majority तुमच्याकडून पाहिजे. आणि त्याच्यानंतरही एक मॅथमॅटिकल इक्वेशन असतं की ती एक्झिस्टिंग सिम्पल मेजॉरिटीपेक्षा जास्त असलं पाहिजे ते मात्र.
हम्म.
तर ते इन डिटेलमध्ये मी जात नाही, परंतु हे लक्षात घ्या की हे डिफिकल्ट आहे.
हम्म.
त्याच्यासाठी तुम्हाला मॅन्डेट मोठा लागेल. आता जर तुम्ही आजच्या लोकसभेची रचना बघितली तर ती 2019 लोकसभेसारखी नाहीये.
हम्म.
2019 मध्ये एनडीए कडे ऑलरेडी किंवा टिपिकल बीजेपी कडे ऑलरेडी एवढ्या सीट्स होत्या की ते स्पेशल मेजॉरिटी आणण्याची ताकद ठेवत होते.
बरोबर.
आज त्यांच्याकडे नाही, त्यांना मित्रपक्षांची मदत लागणार आहे.
हम्म.
राज्यसभेत अजून अवघड जाणार आहे, कारण राज्यसभेत अजून क्वांटिटी कमी आहे.
बरोबर.
सो दोन्हीकडे 2/3 मेजॉरिटी आणणं हा ऑलरेडी एक टास्क आहे, ज्यासाठी मित्रपक्षांची तुम्हाला मदत लागणार आहे. आणि त्यामुळेच सध्या आपण एक जेव्हा वोटिंगचा ट्राय केला तेव्हा ती वोटिंग थोडीशी फेल गेली. त्यानंतर मग आपण ते जॉईंट पार्लमेंटरी कमिटीकडे ते बिल सध्या नेलंय, ती स्क्रुटिनाइज करेल, ते बिल पुन्हा येणार आहे आणि मग वोटिंगला जाईल. तोपर्यंत बीजेपीला मित्रपक्षांची साथ कशी मिळते हे बघणंच आपल्यासाठी खूप इंटरेस्टिंग आहे.
निश्चितच, म्हणजे साथ देईल का नाही, कारण रिजनल पार्टी पण विचार करेल, अरे मी माझं भविष्य अंधारात तर नाही आहे, म्हणजे ते करतील का नाही, आणि हे बीजेपीला करून घ्यावं लागेल.
नक्कीच.
हा एक खूप मोठा टास्क आहे. आणि केल्यानंतर बिल पास झाल्यानंतर जसं सरांनी सांगितलं की प्रत्येक ठिकाणच्या निवडणुका झालेल्या आहेत, त्यांना काही ठिकाणी वाढून घ्यावं लागेल, काही ठिकाणी राजीनामा घ्यावे लागतील. हा एक खूप मोठा चर्चेचा आणि गोंधळाचा विषय राहील, तोही बघणं इंटरेस्टिंग राहील. तोपर्यंत खरं तर हा One Nation One Election फायद्याचं ठरणार का तोट्याचं, हा प्रश्न जसा सर्वांना सर्वसामान्य आहे, तर निश्चितच कुठेतरी आपल्याला आजच्या भविष्याच्या दृष्टीने बदल करणं अपेक्षित आहे, तो निश्चितच फायद्याचा ठरणार आहे. ठीक आहे, रिजनल पार्टींचं नुकसान आहे, जे 5 वर्षात फक्त निवडणुका आल्या की पैसे कमवतात त्या लोकांचंही नुकसान आहे 5 वर्षामध्ये, कारण की त्यांना दोन्हीकडनं एकच पैसे भेटणार आहे. जसं की विधानसभा आली का वेगळे पैसे, लोकसभा आली की वेगळे पैसे, तो कुठेतरी नुकसान होणार आहे आणि वेळ वाचणार आहे. जसं सरांनी सांगितलं, शिक्षकांचे असेल, पोलिसांचे असतील, त्यांचे वेळ वाचतील. तर खूप मोठे फायदे आहेत, तोटेही आहेत, पण निश्चितच येणाऱ्या काळात आपल्याला काळासोबत पुढं जायचं आहे, देश पुढे न्यायचा आहे, तर One Nation One Election निश्चितच फायद्याचं ठरेल. याबद्दल हे आपल्याला नाकारता येणार नाही. तर तोपर्यंत काय असेल ते बघूयात. आणि सर, खरं तर मनापासून धन्यवाद की तुम्ही खूप सुंदर पद्धतीने मार्गदर्शन केलं.
धन्यवाद.